नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पशुधनांची सर्वकष माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावी तसेच संभाव्य साथीच्या रोगांचा अंदाज आणि त्या दृष्टीने उपाययोजना करण्यासाठी राज्यातील सर्व पशुधनांचे इअर टॅगिंग सरकारनं बंधनकारक केलेत. इअर टॅगिंग केल्याची नोंदणी भारत पशुधन प्रणालीवर करण्याचा आदेश राज्य सरकारनं दिला असून त्यासाठी 31 मार्च अंतिम मुदत दिली आहे. 1 जून नंतर इअर टॅगिंग नसल्यास पशुधनांची खरेदी विक्री करता येणार नसल्यानं शासनानं आदेशात स्पष्ट केले. केंद्र सरकारच्या पशुसंवर्धन विभागाद्वारे नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन अंतर्गत भारत पशुधन प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. पाहूयात इअर टॅगिंग प्रणालीमध्ये नेमकं काय आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून. इअर टॅगिंग प्रणालीमध्ये काय आहे? इअर टॅगिंग करून 12 अंकी बारकोड नंबर देण्यात येणार. भारत पशुधन प्रणालीमध्ये सर्वकष नोंदी घेण्यात येणार आहेत. जन्ममृत्यूची नोंदणी, प्रतिबंधात्मक लसीकरण व औषधोपचार, वंध्यत्व उपचार, मालकी हक्क हस्तांतराचा समावेश या प्रणालीमध्ये असणार आहे. पशुधनांवरील उपचारांसाठी देण्यात येणाऱ्या औषधांचा समावेश या प्रणालीमध्ये असणार आहे. सांसर्गिक रोगांना प्रतिबंध व नियंत्रणासाठी इअर टॅगिंग बंधनकारक असणार आहे. इअर टॅगिंग प्रणाली का महत्त्वाची आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. इअर टॅगिंग प्रणाली महत्त्वाची का आहे? नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का तसेच वन्य पशूंच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या पशुधनास इअर टॅगिंग केलेली नसल्यास नुकसान भरपाईची रक्कम मिळणार नाही. इअर टॅगिंग नसलेल्या पशुधनांची बाजार समित्या, आठवडी बाजार व गावागावांमधील खरेदी विक्री करण्यास मनाई आहे. ग्रामपंचायतींमध्ये विक्री किंवा परिवर्तनाचा दाखला देताना पशुधनांची इअर टॅगिंग झाल्याशिवाय दाखला मिळणार नाही. त्याचबरोबर त्या दाखल्यावर इअर टॅगचा क्रमांक नमूद करावा लागणार आहे. इअर टॅगिंग नसेल तर 1 एप्रिल नंतर बाहेरच्या राज्यातून महाराष्ट्रात पशुधनाची वाहतूक करता येणार नाही.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.